नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, शिंदेच्या 6 खासदारांचा पत्ता कट, अखेर भाजपने रचला डाव. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपाचा निर्णय अंतिम टप्प्यात आहेत. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील 6 खासदारांना पुन्हा उमेदवारी देऊ नयेत या भूमिकेवर भाजप हायकमांड ठाम असल्याची माहिती मिळत आहे. लोकसभा निवडणुकापूर्वी भाजपकडून करण्यात आलेल्या सर्वेमध्ये काही विद्यमान खासदारांबद्दल जनतेमध्ये नकारात्मक भूमिका पाहायला मिळाली, ज्यात शिंदे गटाचे हातकणंगलेचे धैर्यशील माने, हिंगोलीचे हेमंत पाटील, वाशिम यवतमाळच्या भावना गवळी, उत्तर पश्चिमचे गजानन कीर्तिकर यांच्यासह इतर 2 खासदारांची नावं आहेत. त्यामुळे या मतदारसंघातील उमेदवार बदलावेत अशी अट अमित शहा यांनी शिंदे यांना घातली आहे. आता यावर आज होणाऱ्या दिल्लीतील बैठकीत चर्चा होणार असल्याचे वृत्त आहेत. जागा वाटपाचा निर्णय घेण्याबाबत तिन्ही पक्षातील चर्चा अंतिम टप्प्यात आहेत. मात्र भाजपकडून काही विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यास विरोध आहेत, ज्या शिंदे सेनेच्या देखील काही खासदारांचा समावेश आहे. त्यामुळे या खासदारांच्या जागी इतरांना उमेदवारी देण्याची अट भाजपकडून घालण्यात आली आहे. विशेष म्हणजे भाजपच्या या अटीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नकार दिला असल्याची चर्चा आहे. मात्र त्याशिवाय चर्चा पुढे जाणारच नाही अशी थेट भूमिका भाजपने घेतल्यामुळे एकनाथ शिंदेंना आता उमेदवार बदलल्याशिवाय पर्याय उरलेला नाही. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.